बिग बॉस हा शो स्क्रिप्टेड आहे की नाही अशी चर्चा अनेक वर्षापासून होत असताना दिसली आहे. याविषयी अखेर केदार शिंदे यांनी मौन सोडले आहे. केदार शिंदे काय म्हणाले ते आपण पाहूया. colors marathi या वाहिनीचे प्रोग्रामिंग हेड आणि दिग्दर्शक केदार शिंदे सध्या त्यांच्या बिग बॉस मराठी संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे चर्चेत आले आहेत. रितेश देशमुखांची या पर्वासाठी निवड का झाली ते या पर्वाला मिळत असणाऱ्या प्रसिद्धीबाबत त्यांनी अलीकडेच एका मुलाखतीमध्ये भाष्य केले. केदार शिंदे यांनी या मुलाखतीत स्पष्ट केले आहे की या थोतांड कल्पना आहेत की बिग बॉस हा स्क्रिप्टेड असतो. केदार शिंदे यांनी अलीकडेच अमोल परचुरे यांना दिलेल्या कॅचअप या यूट्यूबवरील मुलाखतीमध्ये असे म्हटले की सध्याच्या बिग बॉस मराठीच्या पर्वामध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांची त्यांनी शो सुरू होण्यापूर्वी भेट घेतली होती. दिग्दर्शकाने त्याच्या वैयक्तिक आयुष्याविषयी त्यांच्याशी गप्पाही मारल्या होत्या. ते म्हणाले की बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वासाठी मला स्पर्धक होण्यासाठी विचारण्यात आलं होतं आणि आज मी त्या स्पर्धकांना भेटत होतो तेव्हा माझी काय मानसिकता असेल तशीच त्यांचीही कदाचित. ते पुढे म्हणाले की लोक कसे आहेत हे जाणून घेणे त्यांच्यासाठी महत्त्वाचे होते, कारण बिग बॉसचा दरवाजा उघडल्यानंतर कोणाचाच राज्य नाही आहे. केदार यांनी स्पष्ट केले की हे स्क्रिप्टेड आहे वगैरे या कल्पना फार थोतांड आहेत. सोशल मीडिया फार स्वस्त झाला आहे आणि त्यांना असं वाटतं की स्क्रिप्टेड आहे. मी तिथे काम करतो त्यामुळे मला माहिती आहे की ती लोकं काय करतात. ते सगळं एडिट करून जेव्हा समोर सादर होतं ही प्रक्रिया अत्यंत क्रिटिकल आणि क्लिअर आहे. केदार यांनी म्हटलं की बिग बॉसच्या घरात इतर कोणतेही आतमध्ये जाऊ शकत नाही आणि त्यांच्याशी संपर्क साधू शकत नाही. त्यांना असेही म्हटले आहे की अलीकडेच गणेशोत्सव स्पेशल एपिसोडसाठी अनिता दाते, संदीप पाठक, उत्कर्ष शिंदे यांना आतमध्ये पाठवले होते, पण ते तेवढ्यापुरतेच ते मर्यादित होते. केदार यांनी स्पष्ट केले की पाहुणे म्हणून गेलेले कलाकार अर्धा अर्धा तास गप्पा मारत आतमध्ये थांबतात असं होत नाही. केदार म्हणाले की चोवीस तास कॅमेरे चालू असतात, शंभर कॅमेरे आहेत आतमध्ये आणि आतून काहीही सुटत नाही. Bigg Boss marathi scripted नाही. चोवीस तासामधील महत्त्वाच्या छान पद्धतीने एका एपिसोडमध्ये मांडला जातो असं मत केदार यांनी व्यक्त केले. याचा अर्थ असाच आहे की मित्रांनो, बिग बॉस मराठी शो हा स्क्रिप्टेड नाहीये. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.